नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक बारा मे दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सायंकाळचे सात वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळाला आहे. विदर्भ आहे, मराठवाडा आहे, सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज मध्यरात्रीनंतर आणि उद्याला दुपारपर्यंत आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. बहुतांश जिल्ह्यामध्ये गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या ताज्या अंदाजानुसार आज मध्यरात्रीनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच बहुतांश जिल्ह्यामध्ये गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून बहुतांश जिल्ह्यांना हवामान खात्याने पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. यामध्ये मित्र हो, आज मध्यरात्रीनंतर आणि उद्याला दुपारपर्यंत जर विचार करायचा झाला तर राज्यातील जवळपास सतरा जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. त्यानंतर बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. यामध्ये ऑरेंज अलर्ट जे दिलेले जिल्हे आहे त्यामध्ये नांदेड आहे, सोबतच लातूर आहे, धाराशिव आहे. या जिल्ह्यामध्ये विजांसह वादळी पाऊस व काही ठिकाणी गारपीट होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच नाशिक आहे, अहमदनगर आहे, पुणे आहे. या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यरात्रीनंतर सोबतच उद्याला दुपारपर्यंत या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते आणि बहुतांश ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. त्यानंतर मित्र आपल्याला सातारा आहे, कोल्हापूर आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस व काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. सोबतच अमरावती आहे, वर्धा आहे, नागपूर आहे, वाशिम आहे, या जिल्ह्यामध्ये मध्यम ते अति जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला असून या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. सोबतच यवतमाळ आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, या जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये सुद्धा पुढील चोवीस तासामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर वाशिम आहे, या जिल्ह्याला सुद्धा हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह वादळी पावसाची शक्यता असून काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. सोबतच नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, या जिल्ह्यामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला दुपारपर्यंत प्रामुख्याने बघायला मिळू शकते.
बुलढाणा आहे, अकोला आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा विजांसह जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस बहुतांश ठिकाणी प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर बीड आहे, परभणी आहे, हिंगोली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊससुद्धा प्रामुख्याने बघायला मिळू शकते. सोलापूर आहे, सांगली आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला असंच वातावरण म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पुढील चोवीस तासामध्ये प्रामुख्याने बघायला मिळू शकते. त्यानंतर सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, हा जो काही कोकण विभाग आहे या कोकण विभागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. ठाणे आहे, मुंबई आहे, पालघर आहे, या ठिकाणी सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला दुपारपर्यंत प्रामुख्याने बघायला मिळू शकते.